आता सगळ्यांना एक संधी आहे, देव द्यायला बसली ती, वाटायला बसली ती त्यांच्या वतीनं. तर आता देव देते ती बघितलंच आणि देवाच्या दृष्टी मोराळपुरती नाही. माऊली, ही जर कार्यक्रम आपल्या गावात जर घ्यायचा असला तर तुम्ही प्रबोधनाचा कार्यक्रम घेऊ शकता. का तर फक्त कुठलं तर मंदिर असावं आणि त्या मंदिरात हे कार्यक्रम अशा टाईपमध्ये पॉम्पलेट काढून घेऊ शकता. ह्याला आमची कुठलीही फी नाही, बिदागी बिदागी नाही. का तर भगवंतापर्यंत लोक पोचवायची ती आणि लोकांचं कल्याण करायचं ही देवाची इच्छा असल्यामुळं आम्ही तिथं येऊन हा हे असंच कार्यक्रम तुमच्या गावात सुद्धा घेऊ शकता. आपलं पै पाहुणं गाववाल्यासनी सुद्धा चांगल्या मार्गाला लावू शकताय. आता ही इंदापूर तालुक्यातलं कोण आहे का? इंदापूर पुणे भागातलं ठीक आहे. तुमचे पै पाहुणं असतील तर त्यांना सांगा, हे रविवारी कार्यक्रम आहे बघा, ग्रामपंचायत कार्यक्रम स्थळ ग्रामपंचायत समोर जाधववाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी कार्यक्रम आहे. रविवार दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजता राईट कार्यक्रम चालू होईल, ते पाच वाजेपर्यंत कार्यक्रम असतो तीन तासाचा. इथं जर आपलं पै पाहुणं असतील ते इंदापूर भागात तर त्या ठिकाणी जाधववाडीला पाठवून दोन वाजेपर्यंत दिलं तरी चालतंय. त्या लोकांना पैसे न खर्च करता तिथं मार्गदर्शन निम्म मिळू शकतंय आणि ह्याचा लाभ आपण सगळी घेऊ शकता. आणि महत्वाची सूचना, ही जर कार्यक्रम घेतला आम्ही भेटायला पाहिजे ही जी तुम्ही म्हणता तर तुमच्या घरी आम्ही येतोया, आम्हाला भेटाय आम्ही काय व्ही आय पी नाही, मोठं महाराज नाही. ही येत असताना आम्ही ह्या दत्त महाराजांच्या पादुका तुमच्या घरात गावात येते त्या जर कार्यक्रम घेतला आणि ह्या पादुकीच्या माध्यमातून कार्यक्रम तिकडं होत असतो आणि ह्या पादुका म्हणजे देवच आपल्या घरात येते ती, हे जर आपण जरा विचार करायला हरकत नाही. ह्या कार्यक्रम जर घेतला जगाचं कल्याण करत असला तर ह्या पादुका आपल्या घरी आणि कार्यक्रमास्थळी येत असते त्या, ह्याचा बी लाभ आपण घेऊ शकता.